अक्षरअक्षर गिरवणी आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षरअक्षर गिरवणी आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. नमस्ते, माझे नाव प्रेरणा आनंद क्षीरसागर. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाच सप्टेंबर हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. हे भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक होते. यांनी शिक्षण क्षेत्रात अमूल्य कामगिरी केली होती. त्यांच्या कार्याचे स्मरण व्हावे, सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा म्हणून त्यांनी शिक्षक दिन साजरा केला जातो. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकांचे महत्त्वाचे स्थान असते. आई वडिलांनंतर आपला पहिला गुरु शिक्षक असतो. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, शिक्षक आपल्याला संस्कार देतात, शिक्षक आपल्याला कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे हे समजावून सांगतात. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांच्या चरणी मी नतमस्तक होते. मी आमच्या मॅडमबद्दल दोन वाक्य बोलणार आहे. आमच्या मॅडमचे नाव श्रीमती WADGAONKAR मॅडम आहे. कला, नेतृत्व गुण, भाषण, डान्स यामध्ये आमच्या मॅडम प्र प्रोत्साहन करतात, सपोर्ट करतात, आम्हाला ज्या छान शिकवतात. आणि आमच्या आमच्या वर्गात शिक्षा नसते. आमच्या वर्गात सॉरी, पुन्हा असं करणार नाही हे म्हणून आमच्या मॅडम आम्हाला मारत नाहीत. आमच्या वर्गात हॅपीनेस एज्युकेशन असते. आमच्या मॅडम आमच्या आमच्या मॅडम जगात सर सर्वात बेस्ट मॅडम आहेत. धन्यवाद. Thank you.
झालं पुन्हा.